रोजच्या रोज घरातील सगळ्यांना नाश्त्यासाठी काहीतरी वेगळं हवं असतं. डाळ तांदूळ भिजवून हा असा इतका मस्त हलका जाळीदार आणि स्पंजसारखा मऊ लुसलुशीत dhokla तयार करण्यासाठीचं योग्य प्रमाण, योग्य पद्धत जर वापरली तर तुमचासुद्धा dhokla असा इतका छान जाळीदार तयार होईल. नमस्कार, मी सिद्धी तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वप्रथम आपण एखाद्या वाटीने 2 वाटे इतकं साधे आणि जाडे जुने असलेले तांदूळ घ्यायचे. हे तांदूळ मी रेशनचे वापरलेले आहे. तुम्ही इडली किंवा डोश्यासाठी जे तांदूळ वापरता तेच वापरले तरीही चालेल. आता त्याच वाटीने 1 वाटी चण्याची डाळ घ्यायची. त्यानंतर त्याच वाटीने पाव वाटी इतकी उडदाची डाळ घ्यायची. उडदाची डाळ घेतल्यामुळे पीठ आपलं चांगलं फर्मेंट होतं आणि ढोकळासुद्धा मस्त जाळीदार होतो. आता हे सगळे डाळ आणि तांदूळ स्वच्छ 2 ते 3 वेळा पाण्याने चोळून चोळून धुवायचं. डाळ आणि तांदूळ मी इथे धुवून घेतलेले आहेत. आता यामध्ये भरपूर असं पाणी घालायचं. साधारण डाळ आणि तांदूळ भिजवून 2.5 इंच पाणी वर राहील एवढं पाणी घातलं. त्यानंतर हे झाकून 6 ते 7 तासासाठी असंच भिजवून दिलं. 6 ते 7 तासानंतर डाळ आणि तांदूळ अगदी व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. बघा, डाळ अगदी व्यवस्थित मऊसूत अशी भिजली गेलेली आहे. तर तुम्ही यापेक्षा जास्त वेळ भिजवत ठेवलं तरीही चालेल. आता हे डाळ आणि तांदूळ हे असं झाऱ्याने किंवा चमच्याने निथळून एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता इथे डाळ आणि तांदूळ वाटण्यासाठी महत्त्वाची टीप म्हणजे हे जे भिजवलेले पाणी आहे तेच घालायचं आणि मग यामध्ये ज्या वाटीने आपण डाळ तांदूळ मोजली त्याच वाटीने 1 वाटी दही वापरायचं आहे. पण अर्धी वाटी दही मी एक बॅच वाटण्यासाठी वापरणार आहे व उरलेलं अर्धी वाटी दुसरी बॅच वाटण्यासाठी वापरणार आहे. हे पहा, अगदी असं किंचित रवाळसर असं हे वाटून घ्यायचं आहे. इतकं बारीक मी हे वाटून घेतलं. आता उरलेले हे डाळ आणि तांदूळ यामध्ये अर्धी वाटी दही घालायचं आणि थोडंसं पाणी घालून हे बारीक असं वाटून घ्यायचं. बघा, अगदी मस्त असं आपलं वाटून तयार झालेलं आहे. जसं आपलं इडलीचं पीठ आपण पातळ ठेवतो तितकंसं पातळसर हे पीठ ठेवायचं. आता यावर झाकण ठेवायचं आणि हे पूर्ण रात्रभरासाठी आपल्याला फर्मेंट करायला ठेवायचं आहे. हे पहा, आपलं पीठ दुसऱ्या दिवशी मस्त असा फर्मेंट झाला आहे. पण बघा, यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल आधीपेक्षा थोडंसं घट्टसर झालं आहे. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, तसेच ढोकळ्याला रंग छान यावा म्हणून अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे. आता एकाच दिशेने असं चांगलं 2 मिनिटं फेटून घ्यायचं आहे, म्हणजे हळद चांगली या पिठामध्ये मिसळली गेली पाहिजे. आपलं हे पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता आपण हे थोडंसं बाजूला ठेवूयात. या प्लेट्सला थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावताना सगळीकडे अगदी व्यवस्थित हे असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे dhokla व्यवस्थित या प्लेटमधून अगदी सहज बाहेर येईल. आता ह्या कढईमध्ये साधारण 1 इंचभर पाणी ठेवलं. गॅसची फ्लेम मोठी ते मध्यम ठेवायची आणि त्यामध्ये ही प्लेट अशीच गरम करत ठेवायची.
जेव्हा आपण dhokla घालतो तेव्हा ही प्लेट कडकडीत गरम असायला पाहिजे. इथे आपलं हे ढोकळ्याचं पीठ तयार आहे. यामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे, पण सोडा घालण्यासाठी मी इथे ह्या भांड्यामध्ये एक पळी इतकं तेल घातलेलं आहे. हे तेल चांगलं कडकडीत असं गरम करायचं आणि ह्या कडकडीत गरम तेलामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने अर्धा चमचा इतका ह्यामध्ये बेकिंग सोडा घालायचा. गरम तेलामध्ये जेव्हा असा सोडा घालतो तेव्हा आपला dhokla अगदी मस्त स्पंजसारखा मऊ लुसलुशीत तयार होतो आणि तेलासोबत घातल्यामुळे तो सगळीकडे अगदी एकसारखा व्यवस्थित मिसळला जातो. सोडा घातल्यानंतर बघा पीठ आपलं फुलून असं दुप्पट झाला आहे आणि अगदी मस्त हलकंसं जाळीदार तयार झाला आहे. आता इथे ढोकळ्याच्या प्लेटसुद्धा मस्त अशा कडकडीत गरम झालेल्या आहेत. कडकडीत गरम प्लेट्समध्ये ढोकळ्याचे हे पीठ लगेचच घालून घ्यायचं. ही प्रक्रिया थोडीशी फास्ट करायची, कारण गरम असताना ढोकळ्याच्या पिठाला हीट मिळते तेव्हा dhokla मस्त फुलला जातो. आता जरी हा ढोकळ्याचा रंग पिवळसर दिसत नसला तरी वाफवल्यावर मस्त पिवळा तयार होतो. आता ह्याला साधारण 15 ते 18 मिनिटाची वाफ द्यायची. तोवर एका भांड्यामध्ये 2 टेबलस्पून इतकं तेल गरम केलं. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालायची, 1 चमचा पांढरे तीळ घालायचे, थोडीशी कढीपत्त्याची पाने घालायची. त्यानंतर काही हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालायचे. गॅस अगदीच लहान करायचा आणि मग हिंग घालायचं. आता लगेच पाववाटी इतकं पाणी घालायचं. इथे चवीपुरतं साखर घालायची आहे. आता हे साखर विरघळेपर्यंत ही फोडणी चांगली उकळून घेतली. गॅस बंद करायचा आणि मग ही फोडणी थोडीशी कोमट होण्याकरिता अशीच ठेवून द्यायची आहे. ढोकळासुद्धा आपला चांगला वाफवून तयार झालेला आहे. ढोकळ्याला रंग बघा किती मस्त सुरेख आलेला आहे. आता dhokla तयार झाला आहे की नाही हे पाहण्यासाठी सुरी आपल्याला ह्यामध्ये किंवा टूथपिक घालून पाहायची. सुरी अगदी स्वच्छ आली याचा अर्थ आपला dhokla वाफवून तयार झालेला आहे. Dhokla थंड झाला की मग ढोकळ्याच्या कडा सोडवून घ्यायच्या. अगदी गरम असताना dhokla काढण्याची घाई करायची नाही, नाहीतर dhokla चिकटला जातो आणि अजिबात तो सुटून येत नाही. आता dhokla मी कडेने सोडवून घेतल्यानंतर ह्याला हे असे हव्या त्या आकारामध्ये कट देऊन घ्यायचे. हा dhokla असा कट करून घ्यायचा आणि मग त्यानंतरच ह्यावरती आपल्याला फोडणी घालायची आहे. आणि dhokla अगदी मऊ लुसलुशीत स्पंजसारखा तयार झाला आहे. आतून पहा, जाळी तर अगदी मस्त आलेले आहे. तुम्हीसुद्धा हा dhokla डाळ आणि तांदळाचा करून पहा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. तसेच आजच्या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. तसेच जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत.